Hello guys, welcome back to my YouTube channel. आपण आलेलो आहोत श्री महाकाली मंदिर कोदवली येथे. नवरात्रीचे 9 दिवस असतात, तर प्रत्येक वाडीला एक एक दिवस दिला जातो. तर आज आमची सहावी माळ आहे. आम्ही वाडीतील सर्व गावकरी मंडळी मिळून मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करतो. त्यात पाऊल टाकताच क्षणी असं प्रसन्न असं वातावरण वाटत होतं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेले आहे. तिथे सर्व गावकरी मंडळी बसून आहेत. मस्त असं देवीला सजवलेलं आहे. 9 दिवसाच्या 9 साड्या देवीला नेसवलेल्या आहेत. किती सुंदर अशी आमची महालक्ष्मी दिसते. हे महाकालीचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला लागून श्री शंकरेश्वर हे मंदिर आहे. हे बघू शकता. सर्व महिला मंडळ महाप्रसादाची तयारी करत आहेत. जेवणासाठी डाळ उकळत ठेवलेली आहे आणि इथे दादा लोकही काकींना मदत करण्यासाठी आलेले आहेत. मोठ्या उत्साहाने मदत करते. आमच्या सरपंच मॅडम इथे स्वतः जेवण करण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्या जेवण करते, ते वरण फोडणी देत आहेत. मस्त असं वाटपाचं वरण बनवलेलं आहे. मस्त असं टेस्टी टेस्टी वरण तयार झालंय. आता इथे मिक्स व्हेजची तयारी सुरू आहे.
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर.
वाटाण्याचा कोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
गश्ती खुली सड़क में पकड़ी.
इथे जेवण करता करता सरपंच मॅडम आमच्या थोडी कॉमेडी करत आहेत, जेवण करण्यासाठी उत्साह यायला म्हणून. इथे काकी भाजी करत होत्या, तर म्हटलं जरा आपण पण करून बघावं. तर बघितलं करून, तर वाटलं आपल्या बसचं नाही काम हे. आणि तिथून मी आता काढता पाय घेतला.
ते बघू शकता तुम्ही, भाजी अशी मस्त अशी बनवून तयार झाली आहे. जेवण बनवून झालेलं होतं आणि नैवेद्य दाखवण्यासाठी जरा थोडा उशीर होता, तर इथे बाजूलाच इथे शंकरेश्वराचं मंदिर आहे, तर तिथे मम्मी आणि मी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. मस्त आमचे दर्शन झाले. आता आम्ही परत महालक्ष्मीच्या देवळात जातो. अहो, इकडे बघ, इकडे बघ, बघ बघतो पण.
आणि तयारी केल्या नसले की लगेच.
आता भटजी काका इथे आमच्या महालक्ष्मीला नैवेद्य दाखवणार आहेत.
शर्कराखंडखाद्यानि दधिक्षीरोदजहारमुषमो महाकालीदेव्यै महानैवेद्यार्थे महानैवेद्यं दर्शयामि. अमृतोपस्तरणस्य स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा, ओम पानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा स्वाहा, ओम समानाय स्वाहा.
सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि जेवणही खूप छान झालेलं आहे. आता मम्मी ते महालक्ष्मीची ओटी भरत आहे. बॉक्समध्ये सांगा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.